हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, तर इथे ना मी आता दही विरजत टाकते आहे. माझ्याकडे दह्याचा हा छोटासा माठ आहे, तर आजच काढला आहे, स्वच्छ धुवून घेतला, ठेवून दिलेला होता तर धुवून घेतला. त्याच्यामध्ये आता एक चमचा दही टाकलं, व्यवस्थित दही माठाला लावून घेतलं आणि कोमट दूध टाकायचं आहे, म्हणजे दही एकदम छान आणि परफेक्ट घट्टसर होतं. तर आधी बोट लावून बघायचं आहे, गरम दूध टाकायचं नाही, तर कोमटच दूध दह्यासाठी वापरायचं आहे. खूप मस्त असं दही तयार होतं आणि इथे व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. आणि माठाला नाही चोळलं, म्हणजे ज्या भांड्यात आपण दही विरजत टाकतो ना, नाही चोळून घेतलं ना दही तरी चालतं आहे. असंच एक चमचा घ्यायचं, वरतून टाकायचं, व्यवस्थितपैकी हलवून घ्यायचं आणि एका साईडला ठेवून द्यायचं का दुसऱ्या दिवशी सकाळी एकदम मस्त असं दही तयार होतं, किंवा आपण संध्याकाळी टाकलं ना तरी दुसऱ्या दिवशी सकाळला तयार होतं. तर आता इथे मी किचन आवरायला घेतलं आहे. बघा माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे. तर इंडक्शन, त्याच्यानंतर मिक्सर वगैरे सर्व स्वच्छ घासून घेते. तर जी भांड्याची घासणी आहे ना तिला थोडंसं लिक्विड लावून घेतलं आहे. मिक्सर पण व्यवस्थित घासून घेते, असा ओला वगैरे करायचा नाही आणि कोरड्या कपड्याने ना पुसून घेणार आहे. कपडा पिळून घेतला आहे ओला करून आणि त्याच्याने पुसून घ्यायचं आहे. तसंच इंडक्शन पण साफ केली, दूध पण तापून ठेवलेलं आहे. तर आता दूध बाजूला ठेवून देते, म्हणजे छान अशी दुधावर पण मलाई येते. आणि आता इथं हे सर्व किचन वगैरे आवरून घेते. तर किचन आवरायच्या आधीच आहे ना मग म्हटलं चला किचन स्वच्छ करायच्या आधी म्हटलं इंडक्शन आणि मिक्सर व्यवस्थित स्वच्छ करून घेऊ, म्हणजे जे काही पाण्याचे डाग वगैरे किचनवर पडलेले राहतात ना तर ते पण व्यवस्थित आवरून जातील पुसून वगैरे. तर माठ पण रात्रीच भरून ठेवलेला होता, आज सकाळीच तांब्याचा हंडा पण घासून ठेवला. तर आता आहे ना माझ्या किचनवर दररोज तांब्याचा हंडा असतो, त्याच्यातलं पाणी आम्ही सकाळी पितो. आत्ता उन्हाळ्यामध्ये झोपायच्या आधी रात्रीच्याच माठ भरून ठेवायचा, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला पूर्ण दिवस हे माठातलं थंडगार प्यायला पाणी मिळतं आणि फ्रीजचं पाणी प्यायची गरज पण येत नाही, कारण फ्रीजच्या पाण्याने ना सर्दी पण होते. त्याच्यामुळं रात्री झोपताना माठ भरून ठेवला ना का मस्त असं थंड पाणी असतं. आता इथे किचन ओटा मस्त धुवून घेते आणि किचनला आहे ना मी साईडला बॉर्डरला अशी पट्टी लावलेली, त्याच्यामुळं किचनवर कितीही पाणी टाकलं ना तरी ते पाणी खाली फरचीवर किंवा किचन ट्रॉल्यांवर येत नाही, कारण ती पट्टी लावल्यामुळे ना आपोआप पाणी ना तिकडे बेसिंगकडे निघून जातं. तर आता इथे कपड्यांच्या घड्या घालायला घेते. किचन तर आवरून झालं आहे, धुतलेले कपडे होते आणि सोफ्याचे कवर पण बदलवले होते. तर आता कपड्यांच्या घड्या घालते आणि जेस्त्याच्या कप्प्यामध्ये जेस्त्याचे कपडे ठेवून देते. कपड्यांच्या घड्या घालतानाच मी प्रत्येकाचे कपडे असे वेगवेगळे घड्या घालून ठेवते आणि उठल्यानंतर आहे ना मग प्रत्येकाच्या कप्प्यात व्यवस्थित ठेवते, म्हणजे जेस्त्याला जेस्त्याचे कपडे वेळेत मिळतात.
त्यामुळं मी अशाच पद्धतीने घड्या घालते, म्हणजे जे त्याच्या कपाटामध्ये ठेवून देता येतात.
हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ.
कामामध्ये ना पाच सहा दिवस झाले आपल्या चॅनलवर एकही व्हिडिओ आला नाही, तर बऱ्याच ताई व्हिडिओची वाट बघतात. भरपूर ताईंची अशी कमेंट असते का ताई लहान का होईना पण दररोज एक व्हिडिओ टाकत जा.
फ्रेश वातावरण आहे आणि माझे किचनवरचे काम बघा सगळे आवरून झाले, भांडे वगैरे घासून झाले. आज हौस आली नाही त्याच्यामुळे सगळे कामं मलाच करायचे होते, तर मी आवरून घेतले. स्वयंपाक पण झालेला आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आता इथं शेवग्याच्या शेंगा पाडायला घेतल्यात, भरपूर शेवग्याच्या झाडाला शेंगा आल्या. तर मी नाशिकला चालले आणि माहेरी चालले, तर जाता जाता म्हटलं चला शेवग्याच्या शेंगांचा वानोळा तरी नेऊया. आणि खूप मस्त अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी पण लागते. ते इथं आधी शेंगा पाडतोय आणि दादा आणि दीदी आहे ना त्या वेचू राहिल्यात. काल दह्याच्या माठामध्ये दही विरजत टाकलं होतं, बघा किती मस्त असं श्रीखंडासारखं घट्टसर दही झालेलं आहे. तर हा माठ आहे ना घेतानीच दह्याचा म्हणूनच घेतला होता. आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं आपल्या शरीरामध्ये दही, दूध, ताक हे गेलंच पाहिजे. आता आम्ही निघालो आहे, तर माझ्या माहेरवरूनच जाणार आहे आणि आज आहे माझ्या भावाचा बड्डे. तर जाता जाता इकडने ना केक चालवला आहे, म्हटलं चला त्याला सरप्राईज देऊ, तर केक पण घेऊन चाललो आहे. आणि गेल्यानंतर बघूया, तो घरी असला तर बड्डे सेलिब्रेशन करू, नाही तर मग त्यांचे ते संध्याकाळी तर करतीलच. दीपक पण नाशिकला गेलेला आहे, त्याच्यामुळे तो पण येताना नाशिकवरून केक आणील. तर आम्ही निघालो आहे आणि आता दहा साडेदहा पण वाजले, तर म्हणजे उन्हाचा पण टाईम झाला आहे आणि तिथून पुढे आम्हाला नाशिकला पण जायचं आहे. बरेच दिवस झाले चॅनलवर व्हिडिओ आला नाही, तर मलासुद्धा करमत नाही. मला पण वाटतं का दररोज माझ्या ताईंना मैत्रिणींना भेटावा, पण कसं माझं पण ऑफिसचं पण काम चालू राहतं आणि घराचं काम चालू आहे आणि आधीचे पण आता सध्या दहावीचे पेपर चालू आहे ना, तर त्याच्यामुळेच थोडेसे व्हिडिओला कधी कधी प्रॉब्लेम येतो किंवा कधी काही कामं राहतात आणि चार पाच सहा दिवस झालं तर हौसा पण कामावर येत नव्हती, मग ते पण सर्व काम मलाच करायला लागायचं. म्हणजे घरातलं करा, बाहेरचं करा, त्याच्यानंतर व्हिडिओ एडिटिंग वगैरे अपलोड करा, सर्वच कामं राहतात, त्याच्यामुळेच व्हिडिओ आले नाही. पण आता आहे ना दररोज न चुकता व्हिडिओ येतील. तर आता आम्ही निघालो आहे आणि आता माझ्या माहेरी जाऊ, माहेरवरून मग नाशिकला जाणार आहोत. तर आईला पण न्यायचं आहे आमच्यासोबत. माझे दादा पण येणार आहेत नाशिकला, पण त्यांना ना एक लग्न आहे, तर ते आधी ते लग्नाला हजेरी लावणार आणि त्याच्यानंतर नाशिकला येणार योगिताच्या घरी. तर आम्ही सगळेजण योगिताकडे चाललो आहे.
भाऊजींना बघायला, म्हणजे ना त्यांना योगिता आणि भाऊजी नाशिकमध्ये काही खरेदी करायला चालले होते आणि एका बुलेटनी त्यांना आहे ना थोडीशी धडक दिली का भाऊजींना. ते मोटरसायकलवर दोघं जण होते आणि त्यांना आहे ना थोडीशी धडक दिली, तर त्यांच्या ना पायाला बरंचसं लागलं आहे, तर प्लास्टर वगैरे केलं. तर बरेच दिवस झाले, पंधरा तीन वार झाले, काही जायलाच नाही भेटलं. फोनवरच एक दोन वेळेस विचारलं, पण मग म्हटलं चला आता जाऊन येऊया. आणि आधी आणि दीदीचे पेपर पण चालू होते, तर ते म्हणे काही एवढं बघायला येऊ नका, आधी मुलांचे पेपर चालू आहे ते बघा आणि त्याच्यानंतर तुम्हाला वेळ भेटेल तसं या. पण मग गेलं पाहिजे, तर मग म्हटलं चला त्यांना बघून येऊ. तर फक्त तेवढंच काम आहे नाशिकला. तर आता मी माझ्या माहेरी गेले, तिथं बसलो वगैरे, जरा गप्पा गोष्टी झाल्या आणि आता आम्ही निघालो आहे नाशिकला जायला. तर हे बघा माझ्या माहेरवरून जाताना हे धरण आहे. आज आई उसाचा रस पाजणार आहे, ते पण तिनं पॉकेट काढले. आईला दाखवा.
आई हाय कर.
आता एका ठिकाणी आम्ही थांबलो आहे मस्त, आता उसाचा रस पिऊ. आता उष्णतेचे दिवस असल्यामुळे ना पोटात थंड पण गेलं पाहिजे. तर उसाचा रस प्यायला उतरलो, तर माझी आई म्हणे का चला मी पाजते तुम्हाला उसाचा रस. तर तिनं पॉकेट वगैरे सोबत घेतले आणि ते पैसे दीदीने घेऊन टाकले तिचे. तर तेच चाललं आहे. आणि इथे ना आईची आणि माझी ना जी मिनी गंथन आहे ना तिची सेम डिझाईन आई माझी केली ना तशीच आईची पण बनवली. म्हणजे ती डिझाईन एकदम आता माझीच तर दोन हजार दहामध्ये बनवलेली आहे ना, तरी अजून पण ती एकदम नव्यासारखी दिसते ना. त्याच्यामुळे मग आईला पण आम्ही ना सेम तशीच बनवली. तर गाडी पण तिकडे सावलीत लावली. आता मस्त इथं उसाचा रस घेतो. आईचं चाललं आहे का गाडीमध्ये स्टीलची पाण्याची बाटली आहे, तर ती रिकामी कर आणि माझ्या योगिताच्या पोरांना, योगिताला आणि त्यांना सगळ्यांनाच उसाचा रस घे स्टीलच्या बाटलीमध्ये. तर तिला तेच आम्ही म्हटलो का ते तिच्या घरापर्यंत जावंच तो तो उसाचा रस काळा पडेल, त्याच्यामुळं नको. पण तिचं सारखं चाललंय घ्या घ्या, नाही पडणार, आपण पोहोचू आत्ता. तर म्हटलं तो काळा पडेल. माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करत जा. दररोज व्हिडिओ टाकण्याचा मी खूप प्रयत्न करते, पण ऑफिसमधून येता येता आहे ना खूप दमले जाते ना, मग त्याच्यामुळे ना एखाद्या दिवशी कंटाळा येतो व्हिडिओ अपलोड वगैरे करायचा. पण यापुढे ना नक्कीच मी प्रयत्न करील. तर इथं आम्ही पोचलो आहे योगिताच्या घरी. आता घरी जाऊ. येतानीच मोखड्यामधूनच कलिंगड वगैरे आणलं होतं. घरून निघायच्या आधीच तिचा फोन आला होता, त्याच्यामुळे ना तिनं स्वयंपाक वगैरे करून ठेवला होता. आल्यानंतर आहे ना मग जेवणं वगैरे केले, जरा बसलो, गप्पा केल्या आणि तिने ना ही चिमणी नवीनच घेतली. तर दीदीने ना तिचा व्हिडिओ काढला. त्याच्यानंतर तिला मी तूप बनवून दिलं. ती म्हणे अक्का मला तूप बनवायचं असलं का खूप वेळ लागतो तूप बनवताना, मी तुझे व्हिडिओ बघते पण तरी पण मला आहे ना तूप बनवताना ना वेळ लागतो, त्याच्यामुळे ना कसं तूप बनवता? मग तिला म्हटलं दे चल मी तुला पटकन तूप बनवून देते. तर मी तिला तूप बनवून दिलं. जेवण झाल्यानंतर मी भांडे घासले, तोपर्यंत त्यांचे जेवणच चालले होते. तर ती मला म्हणे नको घासू राहू दे, पण म्हटलं असू दे मी भांडे घासते, तू तुझं तुझे कामं करून घे. तर इथं मस्त तेवढे भांडे वगैरे स्वयंपाक झाला आहे तिचा, आता ते भांडे घासून घेते. जेवणं वगैरे झाल्यानंतर छानपैकी तिचा किचन धुवून दिला आणि हा व्हिडिओ दिदीनेच काढला आहे. तर मस्त तिनं आत्ताच चिमणी घेतली, तर तिला खरं चिमणीची गरज पण नव्हती, तिथंच खिडकी आहे, पण चला तिला घ्यायची होती, तिची हौस होती तर घेतली. आणि आता आम्हाला आमची निघायची तयारी झाली. दादा पण लग्नाला गेले होते, एका लग्नाला हजेरी लावून आले. हे आहे माझ्या बहिणीचे दोन मुलं, हा सगळ्यात लहान आहे आणि जो मोठा आहे ना तो हा आहे. तर त्याला पण कॅमेऱ्यासमोर यायला नाही आवडत, पण दाखवलं. तर आता इथं गप्पा वगैरे चालल्या आहे. बघा भाऊजींच्या पायाला प्लास्टर केलं आहे, म्हणजे काही कारण नसताना हा त्यांना त्रास झालेला आहे. ते मार्केटमध्ये भाजीपाला वगैरे घ्यायला गेले आणि एका बुले बुलेटने त्यांना ना धक्का दिला, त्याच्यामुळे एवढा प्रॉब्लेम झाला. तर बिचाऱ्यांना वीस पंचवीस दिवस घरातच बसून राहायचं आहे. तर हे बघा आता आम्ही पण निघालो आहे. आता माझे आईवडील चालले मेन रोडला, त्यांना जरा खरेदी करायची आहे आणि आम्ही चाललो आहे आता डायरेक्ट घरी निघून. तर आता हा दिवस आहे सोमवारचा. मी आले श शिवशंकरांच्या मंदिरामध्ये, माझे ना पशुपतीचे उपवास चालू आहे. तर आता इथे मी पूजा व्यवस्थित करून घेते. सकाळी लवकरच गेले होते मंदिरामधून, मस्त पूजा वगैरे करून आले. पूजा करून आल्यानंतर नाही तर बाहेरची झाडझटक करून घेते. मंदिरात जाऊन आले आणि त्याच्यानंतर म्हटलं मग निवांत झाडझटक करेल, कसं मंदिरामध्ये पण गर्दी राहते, लवकर गेलं ना का निवांत राहतं. तर आता घराच्या आजूबाजूची सगळी माझी साफसफाई करून झाली आहे. दररोज न चुकता घराच्या आजूबाजूचं झाडून काढायला लागतं. जर कॅमेऱ्यासमोर यायचं असलं तर आंघोळ झाल्यानंतर झाडझटक करते आणि कॅमेऱ्यासमोर यायचं नसलं तर आंघोळीच्या आधीच झाडझटक करून घेते. तर आता इथं सगळं घर झाडून घेतलं बाहेरचं आणि रात्रीच धुवून काढलं होतं, त्याच्यामुळे ना मग एवढं काही झाडायला त्रास होत नाही. तर इथे ना मी पडले पण असते, पाय पुसणीत माझा पाय अटकला. रस्त्याची बाजू पण झाडायला लागते, झाडांचे पानं वगैरे पडतात आणि इथे ना दिवसभर खूप मोटरसायकली राहतात, त्याच्यामुळे दिवसभर तर काही झाडता येत नाही. वरती दोन फ्लॅट संस्थेला रेंटने दिलेले आहेत ना, तर कमीत कमी वीस पंचवीस मोटरसायकली इथं उभ्या राहतात, मग दिवसभर नाही झाडायला मिळत, मग सकाळीच झाडून काढते. आणि दिवसभर मग कसं इथं गाड्या वगैरे उभ्या राहतात ना, तर मग सकाळी सकाळी बाहेरचं पण झाडून घेतलं, नाही तर आहे ना ते झाडांचे पानं वगैरे पडलेले असतात आणि दिवसभर तर आपल्याला वेळ पण नसतो. आता ही वेळ आहे संध्याकाळची, तर मी चालले महादेवांच्या मंदिरामध्ये. संध्याकाळी पण पशुपतीचा उपवास आपण धरतो ना, तर सकाळी पण पूजा करायची असते आणि संध्याकाळी पण तेच ताट घेऊन जायचं असतं मंदिरामध्ये आणि पूजा करायची असते. म्हणजे ज्या वेळेस गायवासरं घरात यायची वेळ असते ना, प्रदोष काळ, त्या काळात जायचं आणि पूजा करायची असते मंदिरात. तर निघताना ना इथून दीदीने फुलं घेतले, दीदीला पण चालवलं आहे आणि तिने इथं झाडाला भरपूर फुलं आलेले आहेत, तर सफेद फुलं तोडून घेतले मंदिरामध्ये न्यायला. आणि ती पण आहे ना दररोज मंदिरामध्ये पाणी घालायला जाते शंकरांच्या पिंडीवरती. पशुपतीनाथांचे उपवास सोमवारी आपण धरतो, तर पहिल्या दिवशी ज्या शंकरांच्या मंदिरामध्ये आपण पूजा करतो त्याच मंदिरामध्ये पाचही सोमवारची पूजा करायची असते. आणि सोमवारच्या दिवशी सकाळी पूजेला यायचं मंदिरामध्ये, तेच ताट पूजेचं घरामध्ये ठेवायचं आणि संध्याकाळी तेच ताट उचलून पूजेला आणायचं. त्याच्यामुळे ना सकाळीच पूजेला जे काही सामान आपल्याला लागतं ते जास्तीचं घ्यायचं, म्हणजे दोन वेळेसच्या आपल्या पूजा झाल्या पाहिजेत. तर इथे ना आता मस्त व्यवस्थितपैकी मी पूजा करून घेते. आणि आता ना जरा शांतता कमी आहे. बऱ्याच बायकांनी पशुपतीनाथांचे उपवास धरले ना, तर मंदिरामध्ये मग खूप गर्दी होते, त्याच्यामुळे ना मी सहा वाजले तेव्हा मंदिरामध्ये आले. आता मंदिरामधली पूजा झाली, घरी आली आहे. घरी उंबरठ्यामध्ये बाहेर आपल्याला जे आपलं प्रवेश दरवाजा आहे ना तिथे पूजा करून घ्यायची आहे. मंदिरामध्ये कणकेचे सहा दिवे नेले होते, पाच दिवे तिथं लावले आणि एक दिवा सहावा लावायचा नसतो, तो घरी घेऊन यायचा. आणि आपण घरामध्ये प्रवेश करताना आपल्या उजव्या हाताला उंबरठ्याच्या बाहेर तो दिवा प्रज्वलित करायचा, हळदी कुंकवायचा, अक्षता व्हायचा, दिव्याला नमस्कार करायचा, त्याच्यानंतर घरामध्ये यायचा. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर.